इच्छा असो किंवा नसो, प्रेम असो किंवा नसो, बहुतेक मुलींना त्यांच्या आयुष्यात कधी ना कधी कोणा ना कोणाशी लग्न हे करावंच लागतं. त्यामुळे लग्न हा प्रत्येक मुलीसाठी तिच्या आनंददायी नैसर्गिक भावनांचा आविष्कार असतोच असं नाही. बऱ्याचदा मुलींसाठी लग्न हा फक्त समाजाचा एक न टाळता येणारा संस्कार असतो. दुसरं लग्न जरी केलंस तरी ती काही तुझं एवढं तुझ्या पहिल्या बायकोसारखं आस्थेने करणार नाही. कारण दुसरी बायको नेहमी दुसरी बायकोच असते. तिला पहिल्या बायकोची सर कधी येत नाही. पहिल्या ज्या गाठी बांधलेल्या असतात त्या स्वर्गात बांधलेल्या असतात आणि त्याचबरोबर माणसाने राहावं नेहमी. दुसऱ्या गाठी या नेहमी माणसाने मारलेल्या असतात, त्यामुळे त्या माणसासारख्याच ठिसूळ असतात आणि कधीही सुटू शकतात. त्यामुळे दुसरं लग्न कर, नाहीतर एकटा राहा, काही फरक पडत नाही. आयुष्य पाण्यातच जाणार शेवटी. मग आडात पडलं काय आणि विहिरीत पडलं काय, दोन्ही सारखंच.